नमस्कार, मी सेजल, सेजल रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मेथीचे पराठे कसे करायचे ते बघणार आहोत. आता आपण आपला व्हिडिओ सुरुवात करूया.
आता आपण साहित्य बघून घेऊया. इथे मी मेथी धुवून कट करून घेतली आहे. गव्हाचं पीठ, बेसन पीठ, लाल तिखट, धना पावडर, हळद, तीळ, मीठ, ओवा आणि जिरं. आणि इथे मी लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा करून घेतलाय. सगळ्यात आधी आता आपण इथे गव्हाचं पीठ घेणार आहोत. त्याच्यानंतर थोडंसं बेसन पीठ, लाल तिखट, हळद, दीड चमचा मीठ, तीळ, लसूण आणि मिरचीचा ठेचा, ओवा आणि जिरं आणि धना पावडर. आपण हे मिक्स करून घेऊया सगळं. आणि ह्याच्यामध्ये मेथी टाकून घेऊया. आता आपण हे थोडं थोडं पाणी टाकून मळून घेऊया. बघा, आता आपलं पीठ इथे मळून झा-, झालेलं आहे. हे बघा, आता आपण ह्याच्यावर थोडंसं तेल टाकून घेऊया. आणि एकदा परत एकदा थोडंसं मळून घेऊया. हे बघा, आपलं पीठ आता मळून तयार आहे. आता ह्याला आपण पंधरा वीस मिनिटासाठी झाकून ठेवूया. बघा, तोपर्यंत मी इथे पॅन सुद्धा तापत ठेवलाय. अ, गॅसची फ्लेम मी लोच ठेवली आहे. पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता आपण ह्याचे गोळे करून घेऊया. बघा, एवढी साईज घ्यायची.
गोळे आधी करून घेतले ना की मग आपल्याला लाटताना बरं पडतं. बघा मी इथे गोळे करून घेतले सगळे. आता आता आपण लाटून घेऊया एक एक करून. बघा सगळ्यात आधी आपण गव्हाच्या पिठामध्ये ह्याला डीप करून घेऊया आणि आता लाटूया. एकदम पण पातळ नाही लाटणार आहे आपण, थोडंसं जाडसरच ठेवायचं. हे बघा पॅन सुद्धा गरम झालेलं आहे, पण टाकून घेऊया. आता इथे थोडेसे वरती बबल्स येईपर्यंत आपण ह्याला असंच ठेवूया, नंतर ह्याला पलटूया. थोडा आता मोठा केला आहे. हे बघा आता थोडे थोडे बबल्स यायला लागलेत, आपण ह्याला पलटून घेऊया. तर एक मिनिटाने आपण ह्याला परत पलटून घेऊया आणि ह्याच्यावरती आता आपण तूप लावूया. दोन्ही साईडने आपण ह्याला तूप लावून घेणार आहे. आणि गॅस आता पूर्ण बारीक करा आणि मस्त फ्राय करून घेऊया.
चालू
हम्म.
आहे.
हे बघा, आपला मस्त मेथीचा पराठा इथे तयार झाला आहे. असेच आपण सगळे करून घेऊया आता. हे बघा, आपले पराठे आता खाण्यासाठी एकदम रेडी आहेत. आणि पराठे सुद्धा बघू शकता एकदम मऊ लुसलुशीत झालेत आपले. हे बघा, मी तो तोडून सुद्धा दाखवते, एकदम मस्त झालेत.
माझी आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.